राधानगरी तालुक्यात वन्य प्राण्यांच्या त्रासानं त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. तहसीलदार कार्यालयात झालेल्या संयुक्त बैठकीत वनविभागाला चांगलंच धारेवर धरत येत्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत भीक मागो आंदोलन करू असा इशारा शिवसेनेनं दिलाय. राधानगरी तालुक्यातील शेतकरी अनेक वर्षांपासून वन्य प्राण्यांच्या हल्ल्यांमुळे त्रस्त आहेत. पिकांचं नुकसान तर होतंच, पण अनेक वेळा जीवावर बेतणारे प्रसंगही घडतात. यावर शासनाची भूमिका केवळ डोळेझाक करणारी असल्याचा आरोप करत ठाकरे गट शिवसेनेने राधानगरी तहसीलदार कार्यालयात वनविभागाच्या अधिकाऱ्यांसमोर आक्रमक भूमिका घेतली. या पार्श्वभूमीवर तहसीलदार अनिता देशमुख यांच्या दालनात शेतकरी, वनविभागाचे अधिकारी आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक पार पडली. यावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी शासनाची तिरस्कारयुक्त दुर्लक्षाची भूमिका उघड करत जर वन्य प्राण्यांच्या बंदोबस्तासाठी तातडीने निधी मंजूर झाला नाही तर जिल्हा नियोजन समितीच्या पुढील बैठकीत आम्ही भीक मागो आंदोलन करू असा स्पष्ट इशारा दिलाय. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात शेतकरी मरण पावल्यानंतर पंचवीस लाख भरपाई देण्यापेक्षा असे हल्ले होऊ नयेत यासाठी उपाययोजना करणं अधिक महत्त्वाचं आहे. वन विभागाकडं निधी नसल्याचं सांगितलं जातं, पण खैरवृक्ष तोड व तस्करी, गौण खनिज उत्खनन यावर मात्र विभाग गप्प असतो. हे दुहेरी धोरण आहे असं प्राध्यापक शिंत्रे यांनी सांगितलं. तालुका प्रमुख युवराज पवार यांनी सवाल उपस्थित केला की शक्तिपीठ महामार्गासाठी कोट्यावधीचा निधी मिळू शकतो, मग शेतकऱ्यांसाठी का नाही? तर उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील यांनी धामणी प्रकल्पातील वृक्षतोड प्रकरणात तब्बल दोन कोटींचा खर्च होऊन लिलाव केवळ बत्तीस लाखात लावल्याचं सांगून त्यामागील संशयास्पद व्यवहाराची चौकशी करण्याची मागणी केली. या बैठकीत अनेक शिवसेना पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत आता वन्य प्राणी बंदोबस्ताबाबत शिवसेनेनं प्रशासनाला अल्टिमेटम दिलाय आणि हा प्रश्न सोडवला नाही तर आंदोलन निश्चित असल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत.